संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोरबन येथील शेतकऱ्याच्या विहिरीवर शेती उपयोगी साहित्याची तोडफोड करून मोठं नुकसान करण्यात आलंय. ही घटना बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी सकाळी शेतकऱ्याच्या लक्षात आली. राजेंद्र बबन गाडेकर हे आपल्या कुटुंबासोबत बोरबन येथे राहत असून शेती व्यवसाय करत आहे. बोरबन गावच्या परिसरातील मुळा नदीलगत त्यांची विहीर आहे व तेथून शेतीसाठी त्यांनी पाईपलाईनद्वारे पाणी नेले आहे. पाऊस होत असल्याने सर्वत्र ओलावा आहे, त्यामुळे शेतीला पाणी देण्याची गरज नसल्याने ते शेतात गेले नव्हते. मात्र सकाळी ते विहिरीवर गेले असता त्यांना विहिरीवरील मोटारीचा पाईप कापलेला दिसला. तसेच व्हेंचुरी, पाईप, कॉक आदी दगडाच्या साहाय्याने फोडून टाकल्याचे दिसले. शेती उपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने गाडेकर यांनी तातडीने घारगाव पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे.
मी राजेंद्र बबन गाडेकर, गाव बोरबन गावचा मी. या ठिकाणी मुळा नदीच्या तीरावर माझी विहीर आहे आणि दो साधारण दोन दिवसापूर्वी एक मी येऊन पाहिलं व पाऊस चालू होता. साधारण आम्हाला इकडं बुवा समजा राऊंडला आलं येता नाही आलं, आमचा सप्त्याचा कार्यक्रम चालू होता, यामुळं आम्ही इकडं बुवा आलो नाही दोन दिवस. आणि साधारण काल येऊन पाहिलं मी तर माझ्या विहिरीवर इथं पाईपाचे पानबुडे मोटरचे पाईप फोडले, विहीर विहीर कापून टाकले, माझी व्हेंचुरीचे पाईप तो पाईपलाईन फोडली, पाईप कॉक तोडले, माझी बरीचशी या ठिकाणी नुकसान झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये या मी याच्यावर पोलीस केस करणार आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यावर चांगल्यापैकी असा कडक निर्णय घेतला जावा अशी मी विनंती करतो. आणि
दरम्यान पठार भागात मोठ्या प्रमाणात मोटार, केबल आदी साहित्याची चोरी होत आहे. मात्र बोरबन येथे साहित्य चोरी न होता फोडून त्याचे नुकसान करण्यात आले आहे. त्यामुळे मानसिक त्रास देण्यासाठीच हा प्रकार केला असू शकतो असे बोलले जात आहे. मात्र आसमानी सुलतानी संकटांचा सामना करता करता आधीच शेतकरी मेटाकुटीला आला आहे आणि त्यात असे नुकसान झाल्याने शेतकऱ्याला डोक्यालाच हात लावण्याची वेळ आली आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Borban.